इंद्रायणीचं पसायदान. दिनांक पंधरा जून. वर्तमानपत्राशी आपला आत्मीय भावबंध. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. दाराच्या फटीतून वर्तमानपत्र घरात शिरतं आणि त्या आवाजानं झोप किलकिली होते. साखर झोप लागली असेल तर साखर जाग येते, साधी झोप लागली असेल तर साधीच जाग येते, स्वप्नील झोप लागली असेल तर स्वप्नील जाग येते. कधीकधी झोपेतून जाग आल्याचं स्वप्न पडतं आहे असं वाटतं, पण बऱ्याच वेळपर्यंत स्वप्नसदृश्य असं कोणतंही दृश्य दिसत नाही तेव्हा कळतं आता खरंच जाग आली आहे. कोंबडा आरवण्याची वेळ झाली आहे, पण आताशा कोंबड्याचं आरवणं कानावर येत नाही तेव्हा वाटतं आपणच कोंबड्यासारखं आरवावं, पण बर्ड फ्लूची भीती वाटते. सकाळी सकाळी कोंबड्याचं आरवणं, पाखरांच्या किलबिलाटानं अवघं आकाश जागा होणं, आकाशवाणीचं ते प्रभात संगीत कानावर येणं ह्या गोष्टी आता मागं पडल्या. मात्र सकाळी सकाळी आपल्या वर्तमानपत्राचं आपल्या घरी येणं सुरूच आहे. होय, आपलं वर्तमानपत्र अवघ्या विश्वाच्या कुटुंबातून आपल्या कुटुंबात आलेलं, आपल्या घरातला एक चालता बोलता माणूस झालेलं, अवघ्या विश्वाशी आपलं नातं जोडणारं, इतरांच्या सुखदुःखाशी आपले भावबंध जोडणारं. आपलं वर्तमानपत्र आदल्या दिवशी आदल्या रात्री आपल्यासाठी छापलं जात असतं. त्यासाठी बातमीदार बातम्या गोळा करत असतात, त्या जशाच्या तशा चौकटीत मांडत असतात. ठळक बातम्यांमधल्या शब्दचित्रांना छायाचित्रांची जोड दिली जात असते. स्तंभलेखक आपले स्तंभ अधिक बोलके करत असतात. दैनिक परिपाठाची सुगंध शिदोरी आपल्यासाठी सजवली जात असते. कुणी आपल्याशी कथेतून बोलण्यासाठी आतुरलेलं असतं तर कुणाची कविता आपल्या रसिक वाचनाची वाट पाहत असते. गाव पातळीपासून जागतिक पातळीपर्यंतची घटिते त्या त्या पानावर आपापली जागा पटकावत असतात. वाचकांचा पत्रव्यवहारही आपल्या वाचनासाठी आतुरलेला असतो. अभ्यासपूर्ण लेख आपल्याला वैचारिक खाद्य पुरवण्यासाठी तत्पर असतात. कुणाचं तरी चित्रांकन, रंगांकन आपल्या डोळ्यांची वाट पाहत असतं. आपल्यासाठी संपादकीय लिहिण्यासाठी संपादकांची विचारसमाधी लागलेली असते. आणि विशेष म्हणजे ह्या सगळ्या बाबी कधी चित्तवेधक असतात तर कधी मिश्किल. म्हणूनच वर्तमानपत्राचा आणि आपला आत्मीय भावबंध जुळलेला असतो. ह्या भावबंधाची तार सर्वप्रथम छेडली संदेशकार अच्युत बळवंत कोल्हटकर ह्यांनी. इसवी सन एकोणीसशे पंधरामध्ये त्यांनी संदेश नावाचं मराठी वृत्तपत्र काढलं. त्यापूर्वी मराठी वृत्तपत्र सृष्टीचा चेहरा जरा थोडा गंभीर होता. धीरगंभीर होण्यासाठी हे गांभीर्य आवश्यकही होतं, पण जनसामान्यांसाठी ते बोजड ठरत होतं. वृत्तपत्रसृष्टीच्या ह्या जड आणि बोजड चेहऱ्यात संदेशकारांनी मिश्किल रेषा मिसळल्या. त्यांनी बातम्यांना चित्तवेधक केलं.
त्यांची शीर्षकं आकर्षक केली. संदेशचा आहेर, बेटा गुलाबच्या कानगोष्टी, संदेश दरबारचा पदवीदान समारंभ अशी खमंग, खुसखुशीत आणि खुमासदार सदरं त्यांनी संदेशमधून सुरू केली. त्यांनी अग्रलेखांना कल्पकतेनं खुलवलं आणि विनोदानं फुलवलं. हलके फुलके शब्द लोकांना आपले वाटू लागले. त्या शब्दांच्या अंतरंगातलं उद्बोधन आणि प्रबोधन जनसामान्यांच्या अंतरंगाशी भिडू लागलं. मिश्किलतेमधलं गांभीर्यही लोकांशी रुळू लागलं. घरी येणारं वर्तमानपत्र लोकांना घरातल्या माणसासारखं वाटू लागलं. वृत्तपत्रानं जनसामान्यांशी हलकेफुलके आत्मीय भावबंध जोडायचे असतात हा संदेश मागं ठेवून पंधरा जून एकोणीसशे एकतीसला कोल्हटकरांनी ह्या जगाचा निरोप घेतला. अवघ्या वृत्तपत्रसृष्टीनं संदेशकारांचा संदेश जपला आहे, म्हणूनच आपलं वर्तमानपत्र आपल्याला अधिकच आपलं वाटतं आहे.